नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज जर तुम्ही पाहिलं ते कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते, कारण आता घरं कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते. इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बनल्या तर कारवाई केल्या जात नाही, दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत, अनेक कोळीवाडे असताना ते आजही नावी झालेले नाहीत. आणि मग काय होतं, गरजेपोटी घरं कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल, नव्या मुंबईचे कोळीवाडे असतील, आपल्याकडे दिव्यापासून ते दिवाळ्यापर्यंत आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छीमार संघटना आहेत. तर या कोळीवाड्याचे प्रश्न फार मोठे घर आहेत आणि यांच्या जागी नावी नसल्यामुळे, कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्रकिनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात, या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते, ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली, हिंदू यांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यावेळी सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला होतं तर आगरी कोळी लोकांना होतं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं हे संपूर्ण समुद्रकिनारीच या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं. आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर आगरी कोळी हा भूमिपुत्र आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणा असेल, पालघर विरार असेल किंवा अलिबागपर्यंत असेल, हा मूळचा आगरी कोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं ते कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते. कारण आता घरं कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते. इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बनल्या तर कारवाई केल्या जात नाही, दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही. पण ह्या लोकांवर सातत्याने कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकरजींच्या दालनामध्ये मी बैठक केली, त्यांच्याशी बोलली की महाराष्ट्रात जेवढे कोळीवाडे आहेत ते त्यांच्या नावी करून द्यावे. त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले मी मीटिंग घेऊन हा प्रश्न नक्कीच मंदाताई सोडवू, कारण त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते, त्यांनाही पत्र दिलं, त्यांच्याही चर्चा केली, तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढू. संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण. एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांना पत्रव्यवहार मी तसा केला आहे, पण या दोघांशी मी बोलली, जातीने त्यांची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे हे त्यांच्या सरसकट नावी व्हावे यासाठी हा माझा प्रयत्न सुरू आणि तो येत्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं.